नमस्कार कास्तकार बांधवांनो, शेती मित्र या नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की 1 एप्रिल पासून आता संपूर्ण देशांतर्गत बाजारामध्ये 100% बंद होऊ शकते CCI ची कापूस खरेदी. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्वाची आवड 1 एप्रिल पासून आता संपूर्ण देशांतर्गत बाजारामध्ये 100% बंद होऊ शकते CCI ची कापूस खरेदी. पण 1 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 1 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% बंद होऊ शकते CCI कडून कापसाची खरेदी. मग जर 1 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये CCI कडून कापसाची खरेदी ही 100% बंद करण्यात आली तर याचा परिणाम 1 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावावरती कशा पद्धतीनं होणार याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की 1 एप्रिल पासून आता संपूर्ण देशात 100% बंद होऊ शकते CCI ची कापूस खरेदी. पण 1 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार याच्यामुळे 1 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% बंद होऊ शकते CCI ची कापूस खरेदी. आणि 1 एप्रिल नंतर जर खरंच CCI ची कापूस खरेदी ही बंद झाली तर याचा कापसाच्या बाजारावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, चला जाणून घेऊया.
तर बघा मित्रांनो, यंदाच्या वर्षी देशांतर्गत बाजारामध्ये कापसाला मिळालेला बाजार हो हा खुल्या बाजारात 7,000 रुपये प्रति क्विंटलच्या जवळपास होता. त्याच परिस्थितीमध्ये जर आपण CCIच्या हमी भावाचा विचार केला तर तो लांब धाग्यासाठी 7,521 रुपये क्विंटल होता. मग अशा परिस्थितीमध्ये की संपूर्ण हंगामात CCIचा बाजार हो खुल्या बाजारापेक्षा जास्त होता आणि अशा परिस्थितीमध्ये जर 1 एप्रिल नंतर CCIनं कापसाची खरेदी बंद केली तर याचा प्रतिकूल परिणाम कापसाच्या बाजारावरती होणार, कारण CCIची खरेदी बंद केल्यामुळे या ठिकाणी खुल्या बाजारात भाव घसरणार. दुसरीकडे या ठिकाणी CCI कापसाची खरेदी बंद केल्यानंतर लगेचच विक्री सुरुवात करत असते, याचा सुद्धा दबाव राहणार. याच्यामुळे भविष्यात कापसाचा बाजारभाव हा दुहेरी दबावात दिसणार आणि दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजार सुद्धा दबावात आहे, म्हणजे भविष्यात कापसाचा बाजारभाव भयंकर वाढेल याची शक्यता नाही. याच्यामुळे लक्षात घ्या की 1 एप्रिल नंतर CCI कापसाची खरेदी बंद करेल अथवा न करेल हे जरी गुलदस्त्यात असलं तरी देखील आपल्याला कापूस विक्री तात्काळ करून घ्यायची, कारण भविष्यात CCIची कापूस खरेदी बंद झाली तर विनाकारण 400-500 रुपये कमीत कमी प्रति क्विंटलचं नुकसान आपलं होऊ शकते. मग भविष्यात देशातील बाजारात कापसाची बाजारभाव पातळी आता कशी राहणार याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.